शिक्षकाचे हैवानी कृत्य, लहान मुलींचा विनयभंग, अकोला उरळ पोलीस स्टेशन हद्दीतील घटना. जिल्ह्यात महिलांवर वाढते अत्याचार, अन्याय, लैंगिक शोषण यामध्ये प्रचंड वाढ होत आहे. अशातच शिक्षक पेशाला काळीमा फासणारी घटना अकोला जिल्ह्यातील उरळ पोलीस स्टेशन हद्दीत काझीखेडा या गावातील शाळेच्या शिक्षकाने लहान सहान मुलींना अश्लील व्हिडिओ क्लिप दाखवून त्यांचा विनयभंग केला आहे. मुलींच्या फिर्यादीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर लिंग पिसाट शिक्षकाला पोलिसांनी तात्काळ अटक करून चौकशी सुरू केली आहे. या घटनेमुळे संपूर्ण जिल्हा हादरून गेला आहे. ठिकठिकाणी निदर्शने करण्यात येत असून वरिष्ठ अधिकाऱ्यांना विविध संघटनेकडून निषेध नोंदवत कारवाईकरिता निवेदन दिले जात आहेत. अकोट येथे महाविकास आघाडीच्या नेतृत्वात मूक मोर्चा काढून ठाणे जिल्ह्यातील बदलापूर व कोलकाता येथील महिला डॉक्टरवर झालेल्या लैंगिक शोषण हत्या प्रकरणात दोषी लोकांवर कारवाईकरिता निवेदन देण्यात आले आहे. अकोला जिल्ह्यातील काझीखेड येथील शाळेत अल्पवयीन मुलीवर माणुसकीला काळीमा फासणारी घटना ही गंभीर आहे. या शिक्षकाने या नराधमाने ताबडतोब देहांत शिक्षा द्यावी, पीडित भगिनींना न्याय मिळावा या मागणीकरिता शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका प्राध्यापक सौ माया म्हैसने यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीतील मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेसच्या पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी एका निषेध प्रमुख मोर्चाचे आयोजन केले होते. पीडितांना न्यायाची मागणी सरकारकडे केली आहे. महाराष्ट्रात अशा लैंगिक अत्याचाराच्या वारंवार घटना घडत आहेत, तर महिलांना सुरक्षित आहेत का, असा संतप्त सवाल मोर्चातील महिलांनी केला आहे. निषेध मोर्चानंतर अकोट शहर पोलीस स्टेशन ठाणेदार मावळे यांना निवेदन देण्यात आले. या निषेध मोर्चाचे नेतृत्व मनोज खंडारे, अतुल म्हैसने, उषाताई गिरणारे, अमोल पालेकर, वैशाली डिक्कर, कैलास गोंडचार, संजय बोडखे, अशा आशा गावंडे, चारुलता थेटे, वर्षा फुसे, ब्रह्मकुमार पांडे, दीपक उकरडे इत्यादी महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी निवेदन दिले आहे. Maharashtra Star News one Premdas तायडेसह प्रतिनिधी लक्ष्मी गावंडे, अकोट, अकोला.
आज बदलापूर येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ अकोला युवक काँग्रेसच्या वतीने आम्ही आज इथे शिवाजी चौकमध्ये एक आंदोलन केलेले आहे की बदलापूरमध्ये झालेल्या अशा घटना ह्या संपूर्ण इकडे होत आहेत. त्याच्यामुळे ह्या सरकारचा, युती सरकारचा जाहीर निषेध आम्ही आज या याच्या माध्यमातून केलेला आहे, आंदोलनाच्या माध्यमातून केलेला आहे. तरी प्रत्येक अशा जागी ज्या घटना घडत आहेत अशा लोकांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि बदलापूर हे अतिशय दुःखदायक गोष्ट आहे की हे जे सरकार आहे हे सरकार ह्या गोष्टीकडे बिलकुल लक्ष देत नाही आहे आणि महिलांना सुरक्षिततेचा आज फार मोठा प्रश्न इथे निर्माण झालेला आहे. तरी युवक काँग्रेसच्या वतीने आज जे हे आंदोलन केलेलं आहे अशा सर्व आरोपींना फाशी शिक्षा झाली पाहिजे असे मी इथे आज सांगतो.
महाराष्ट्र सर्व महाराष्ट्रभर जी आंदोलनं पेटलेली आहे, लोकांची मनं पेटलेली आहे की अनेक घटना आहेत त्यामध्ये. त्यामध्ये कोलकात्याची माझी डॉक्टर भगिनी आहे, अगदी ज्याला देवाची फुलं म्हणतो अशा अल्पवयीन अतिशय छोटे छोटे चिमुरड्यांवर बलात्कार होतो आहे. काझीखेडला आताच अशीच एक अतिशय मनाला हेलावणारी लैंगिक मुलीवर अत्याचाराची घटना घडली आहे. काय होता या शाहू फुले महाराष्ट्रात, शाहू फुलेंच्या महाराष्ट्रात होते तरी काय? परस्त्रीला मातेसमान मानणारा हा शिवबांचा आपला महाराष्ट्र, पण या ठिकाणी अशा प्रकारे जर घटना घडत असतील तर आम्हा महिला भगिनींची सुरक्षिततेचं काय? लाडकी बहीण देऊन काय फायदा आहे? लाडक्या बहिणीपेक्षा ही जर आम्हाला सुरक्षितता प्रदान केली आणि या लोक ह्या विकृत लोकांचा परत एकदा चौरंग करा. चौरंग म्हणजे त्याचे हातपाय छाटून त्याला रस्त्यावर बसवा, म्हणजे या लोकांना दहशत कुठेतरी बसेल आणि आम्हाला न्याय मिळेल. हा न्याय आम्हाला द्यावा एवढीच मागणी करण्याकरता आम्ही सगळे बंधू भगिनी या ठिकाणी आलेलो आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.